मेळघाट क्षेत्र हे घनदाट जंगलाने व्यापलेले आहे. म्हणून मेळघाट व्याघ्र विभागातील आणि वन विभागातील जंगलामध्ये वन उपज तस्करी झाल्याची प्रकरणे अधूनमधून समोर आल्याचे चित्र दिसून येत आहे. कधी सागवान तस्करी तर कधी डिंक तस्करी तर कधी मुसळी तस्करी तर कधी वन्य प्राण्यांच्या अवशेषांची तस्करी सुद्धा मेळघाटातील जंगलामधून मध्य प्रदेशाच्या मार्गे इतर प्रांतात केली जाते. गेल्या काही दिवसांपूर्वीच हरिसाल वनपरिक्षेत्र अंतर्गत येणाऱ्या मांगिया पुनर्वसित क्षेत्रालगत सागवानाची तस्करी झाल्याचे निदर्शनास आले होते. तर दुसरीकडे सुसर्दा वनपरिक्षेत्र अंतर्गत सुद्धा सागवानाची कत्तल करून मोठ्या स्तरावर आंतरराज्य तस्करी झाल्याची गुप्त माहिती सूत्रांकडून मिळाली होती. अशा प्रकारे मेळघाटातील दाभ्याखेडा गावानजीक जंगलामध्ये सागवान वृक्षांची कत्तल करून पुन्हा एकदा तस्करी केल्याचे गंभीर चित्र जंगलात दिसून येत आहे. सागवानाची विशाल वृक्ष कुऱ्हाडीच्या साहाय्याने कापून जमीनदोस्त केल्याचे दिसून येत आहे. या सर्व गंभीर प्रकाराकडे संबंधित वनविभागाचे कोणतेच लक्ष नाही असे घटनास्थळी निदर्शनास आले.
मेळघाटातील जंगलामध्ये तो म्हणजे व्याघ्र विभागाचा जंगल असो की प्रादेशिकच्या, या जंगलामध्ये मोठ्या प्रमाणावर वन उपजची तस्करी अधूनमधून झाल्याची निदर्शनास आलेले आहे. सद्यस्थितीमध्ये आपण जंगलात उपस्थित आहोत. आपल्याला या ठिकाणी सालईचा एक पेड म्हणजे एक वृक्ष दिसत आहे. हा वृक्ष या ठिकाणी तस्करांनी, जे डिंक तस्कर असतात त्यांनी या ठिकाणी मेळघाटच्या भाषेमध्ये करवा केलेला आहे आणि या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळत आहे की मोठ्या प्रमाणावर या झाडातून सालईचे डिंक निघालेले आहे आणि या जंगलामध्ये एकच वृक्ष नाही, असे हजारो वृक्ष आहे ज्या वृक्षांना करवा या ठिकाणी तस्करांनी केलेला आहे आणि या करवा केल्यामुळे हे जे सालईचे झाड आहे या झाडांना मोठ्या प्रमाणावर नुकसान सुद्धा या ठिकाणी झालेलं दिसून येत आहे. आणि संबंधित जे विभाग आहे, वन विभाग आणि व्याघ्र विभाग, या तस्करीकडे संपूर्ण दुर्लक्ष करून बसले आहे. यामुळे जे तस्कर आहे त्यांचे मनोबल वाढले आहे आणि त्यांची तस्करी सुद्धा या ठिकाणी वाढलेली दिसून येत आहे.
घटनास्थळी पडलेल्या सागवान वृक्षाचे मोठे मोठे लाकूड आणि त्यावर कोणतेच हायमर मारलेले दिसून येत नाही. म्हणजेच वनविभागाने या वृक्षाच्या कत्तलीनंतर POR फाडलेले नाही असे समजण्यास वावगे ठरणार नाही. तर दुसरीकडे राणीगाव ते शिवाझरी मार्गावर रस्त्याच्या दोन्ही कडेला मोठ्या प्रमाणावर सालई डिंकची आंतरराज्य तस्करी सुरू असल्याचे चित्र जंगलात दिसून येत आहे. या जंगलामध्ये सालईच्या विशाल विशाल वृक्षांना कुऱ्हाडीच्या साहाय्याने करवा केलेला दिसून येत आहे. कुऱ्हाडीच्या साहाय्याने सालई वृक्षाचे सालपटे काढून डिंक काढले जाते, यालाच मेळघाटाच्या भाषेत करवा असे म्हणतात. या सर्व तस्करी आणि मेळघाटातील जंगलास नष्ट करण्याचे काम तस्कर करत असून या सर्व गैरप्रकारांकडे संबंधित वनविभाग आणि व्याघ्र विभाग का कारवाई करत नाही हे समजण्यास कठीण झाले आहे.
मेळघाट व्याघ्र प्रकल्पाच्या जंगलामध्ये गेल्या काही काळापासून सातत्याने सागवान वृक्ष कटाई झाल्याचे निदर्शनास आलेले आहे. मागे आपल्याला सुसर्दा वनपरिक्षेत्र आणि हरिसाल वन परिक्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर सागवानची तस्करी झाल्याचे दिसून आले होते. पण गंभीर बाब अशी की मेळघाटामध्ये ही तस्करी कुठेच थांबताना दिसत नाही आहे आणि संबंधित व्याघ्र विभाग याकडे संपूर्ण दुर्लक्ष करून बसला आहे. मी तस्मीन शेख, Vidarbha News, मेळघाट.
आता या प्रकरणात लवकरच काही वन्यप्रेमी जिल्हास्तरावर लेखी तक्रार करणार असून संबंधित जिल्हा प्रशासनाकडून कोणती कारवाई केली जाते हे पाहण्यायोग्य बाब आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, Vidarbha News, Dharni.